तर हॅलो नमस्ते, मी Shubhangi Mote स्वागत करते तुमचं सर्वांचं आपल्या नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण मजेत. तर बघा, जे आपलं तुरीचं वावर होतं का ते मोकळं केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ना आता बाजरी के केली, पंधरा दिवस झालेत बाजरी करून
मुले तर झाले.
उगा उतरली आता चांगली. तेच म्हटलं चला आपण जाऊन बघून येऊ कसं काय उतरली. त्यात भाजीपाला पण टाकला होता, तो पण बघू उतरला का नाही. आणि मला घरून आहे ना काड्या बी न्यायच्या होत्या चूल पेटायला बारीक बारीक. घरी भरपूर असे मोठं लाकडं आहेत पण त्यांनी चूल नाही पेटत. म्हणलं मग आपल्या तुरीचे जे खंड खोडं पडलेले आहेत ते घेऊन जाऊ म्हणलं चूल पेटायला. पण तसंच बाजरी भाजीपाला ते पण बघून येऊ कसं काय उगली. तर बघा बाजरी अशी उगलेली कशी वाटते बघा बरं, दाट एक पातळ झाली जरा. तर आता मी कॅमेरा भैयाकडे देते आणि बाकीचा ब्लॉग मग मग कंटिन्यू करते. तर बाजरी उगलेली आहे, काय जास्त दाट बी नाही झाली आणि जास्त पातळ बी नाही, अशी पाहिजे मग चूर होतो बाजरी चांगलं लागतं. तर मुळे ते पण टाकले होते, ते पण म्हटलं बघा उगले का नाही, ते पण बघायचं होतं. मेथीची भाजी टाकली होती, अजून काय टाकलं तर भैया?
कोथिंबीर.
कोथिंबीर, मुळे मुळे कोथिंबीर आणि मेथी टाकली होती. कोथिंबीर कुठं टाकली होती आजी ना?
या दंडात.
मधल्या आडवं दांड्यात आहे का?
हम्म. या दंडात आहे, दंडात नाही का हे बी मुले.
काय
हम्म.
कोथिंबीर नाही दिसत बाबा उगलेली,
तिथे खाली.
मुळे दिसतात उगलेले दांडाला. काय मुळे दिसत आहे? हे मुळे दिसतात उगलेले. कोथिंबीर बघू चल हे दांडाला. तर बघा अशी बाजरी उगलेली आहे, मस्त अशी बाजरी उगलेली. बाजरी दाखव बघा, मस्त अशी बाजरी उगलेली आहे, दाखव मी. तर बघा अशी दिसन तुम्हाला, तशी तिकून दिसणार नाही बाजरी. तर बघा मस्त अशी मुळे बाजरी उगलेली आहे, वल्ली असे का कारण की पाणी दिलेलं आहे ना. कोथिंबीर तर काही दिसाना झाली, कारण की मागच्या वर्षीच धने होते आपल्या. मागच्या वर्षी आपण जी घासात कोथिंबीर टाकलेली होती का तेच धने टाकलेले होते इथं. त्यामुळे म्हटलं उगले का नाही काय माहीत, पण चमकाना नाही, काही दिसत नाही धने उगलेले. नाही उगले काय कोण धने खराब झाले वाटतं ते मागच्या वर्षीचे. हम्म कोथिंबीर नाही, चल चल रे भैया चल.
तर बघा इथं मेथीची भाजी टाकलेली, मेथीची भाजी उरलेली आहे. मेथीचं वाफा टाकलं होतं इकडचा आणि तिकडं खालच्या एक वाफा टाकली, मस्त उरलेली बघा अशी लाल मस्त लाल कोर आहे भाजीला. लाल कोराची भाजी गावरान मेथीची, कारण की एक एकच पान आलं, एक एक पान आलं असं लाल लाल कोर आहे, मस्त छान असं ताट आलेली. कोथिंबीर बी उगली कुठं मोठं एखाद्या अर्ध्या जागेवर कोथिंबीर पातळ झाली. मुळे ना मेथीची भाजी चांगली उगली जात. आपल्या घरी खायपुरती भाजीपाला होतो. चल पुढं. तर बघा आपल्या तुरी लेट राहिलेल्या होत्या, त्यांना बी मस्त अशा शेंगा लागल्या. वा किती शेंगा लागल्यात, लेट लेट झालं लावलेली होती त्यांना, निबर झाल्यात थोड्याशा. जाऊ दे, मस्त अशा शेंगा लागलेल्या आहे. सर्व चूल पेटायला काढायला लागत ना आपल्याला. अशा मध्ये रोटा मारला होता तुरीमध्ये, आपण शेंडे शेंडे काढून घेतले ते आणि जे खालचे अर्ध थोडं राहिले होते का त्याच्यामध्ये रोटा मारला दोनदा आणि बाजरी पेरली. तर मग अशी पडलेली होते मध्ये लई जमा करून घेतले आपण ते आणि बांधायला देऊन टाकले. आता मस्त असे वाळलेले आहे. तर म्हटलं चला आपल्याला चूल पेटायला काम आहे ते घेऊन चला. मस्त अशी चूल पेटते आणि भाकरी करायची असल्या तर आर पण मस्त असं पडतो चुलीला. चुलीवरती आर पडला मग भाकरी छान येतात. चुलीवर भाकरी करायची पण आर असल्यावरच चांगल्या भाकरी भाजतात. बस रे बाई बांधता नाही
हा नाही बो मम्मी, जर नाही आहे एवढ्या.
याच्यात बी मस्त मेथी उगलेली आहे. त्याच्यात बी टाकलेली आत वाटतं आजी मेथी.
हम्म या वापे या ह्याच वापेत आहे, या इकडच्या टाकेल बरं का, दोन नंबरच्या ह्याच वापेत.
चला तर चाललोय घरी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर बाय बाय.